शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत जो काही जैन महोत्सव आहे तर निश्चित आपण येऊ शकता. या ठिकाणी पाहायला काय मिळेल आपल्याला, तर हे जी काही जैन हायटेक प्लांट फॅक्टरी आहे टिश्यू कल्चरची, त्या माध्यमातून म्हणजे इथं सगळ्याच प्रकारचं म्हणजे आहे ते पद्धतीनं प्रोपॅगेशन केलं जातं. तर ह्यांच्या वेगवेगळ्या व्हरायटी आहेत, म्हणजे जसं की हे पोटॅटोचं बी आहे किंवा टिश्यू कल्चरचंही आहे किंवा त्यांच्या व्हेरायटी आहेत वेगवेगळ्या, बटाट्याच्या असतील, लसूण असेल, या सगळ्या अद्रक वगैरे. पुन्हा महत्त्वाचं म्हणजे पलीकडं ते जे आहे ते त्यांचं ते हे बघा, हे सांगतायत त्यांचे जे काही तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांचे, तर ते डिटेल्स माहिती देत आहेत सगळ्या. म्हणजे पेरू असेल, आंबा असेल, याची डिटेल माहिती ते देत आहेत. तर <clears throat> इथं तुम्ही येऊन हे सगळं जे आहे ते माहिती घेऊ शकता. आणि ही जी काही व्हेरायटी असते, याच्यात काही टेक्नॉलॉजी आहेत, त्याचे काय रेट आहेत, त्याच्या संदर्भातली सुद्धा जी आहे ती माहिती इथं सगळी जी आहे ते जसं इथंही आपण पाहतोय, वाहतूक खर्च वेगळा वगैरे, ह्या सगळ्या डिटेल्स जे आहेत ते. आता आंब्याचं जे आहे, पेरूचं 150 रुपये प्रतिरोप, पुन्हा इकडं ह्याचं 300 रुपये प्रतिरोप याप्रमाणे दर आहे. तर ह्या सगळ्या डिटेल्स इथं आपल्याला पाहायला भेटतील. ह्याचं तुम्ही त्या जैनच्या ऑफिशियल वेबसाईटला जाऊन एक ॲप्लिकेशन आहे ते डाउनलोड करून घेऊन नोंद करू शकता. नोंद केल्याच्या नंतर तुम्हाला इथं राहायची सगळी सोय इथं आहे, नाश्ता जेवणाची सोय इथं आहे, लांबून जर तुम्ही येणार असाल तर. आणि अशा पद्धतीनं इथं म्हणजे त्यांचे जे काही व्हेरायट्या आहेत वेगवेगळ्या ह्याच्या पिकाच्या, म्हणजे हायटेक प्लांट नर्सरी जी आहे तर त्या माध्यमातून वितरित करण्यात येते. त्याचे डिटेल्स जे आहेत ते इथं तुम्हाला भेटून जातील. अवश्य भेट देऊ शकता, जवळपास ज्या शेतकऱ्यांना इझी गोईंगमध्ये ती येऊ शकतात त्यांनी, आणि खूप चांगल्या पद्धतीनं जे आहे ती माहिती देत आहेत.